हगवणे कुटुंबियांचे आता एक एक प्रताप हळूहळू समोर येऊ लागलेले आहेत. हगवणे कुटुंबियांनी चक्क त्यांच्या बैलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. एकीकडे सुनेला जनावरापेक्षा वाईट वागणूक द्यायची, तर दुसरीकडे सुनांना छळून त्यांच्या कुटुंबियांकडून वसूल केलेल्या पैशांवर हगवणे कुटुंब बडेजाव करण्याची भिक्कार मानसिकता दाखवत होतं. हगवणे कुटुंब हे असंच असल्याचं आता स्पष्ट झालंय. पाहूया या रिपोर्टमधून.
हुंड्यातून आलेल्या पैशांमधून हगवणे कुटुंबानं बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. स्वतःच्या दोन्ही सुनांना जनावरापेक्षा बत्तर वागणूक देणाऱ्या हगवणे कुटुंबानं बैलाच्या वाढदिवसानिमित्त हा डान्स ठेवला होता. गौतमीच्या पाठीमागे स्टेजवर सुशील हगवणेचा मोठा फोटो आणि नावही झळकत असल्याचं दिसतंय. म्हणजे सुनांना छळून त्यांच्या कुटुंबियांकडून पैसे वसूल करायचे आणि त्या पैशांवर बडेजाव करायचा असा भिक्कार स्वभाव हगवणे कुटुंबाचा असल्याचं स्पष्ट होतंय. वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह झाला होता. वैष्णवीला लग्नामध्ये तिच्या माहेरकडून 51 तोळे सोनं, आलिशान फॉर्च्युनर गाडी अशा अनेक गोष्टी हुंडा म्हणून दिल्या होत्या. इतकं सगळं दिल्यानंतर देखील हगवणे यांची लालसा वाढतच होती. त्यांनी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांच्याकडे 2 कोटी रुपयांची मागणी केली, पण त्यांनी पैसे न दिल्याने हगवणे कुटुंबानं वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ वाढवला. परिणामी वैष्णवीनं गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर लग्न. हुंड्यात 51 तोळे सोनं आणि 7.5 किलो चांदीसह कॅश घेतली. फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा गाडीही घेतली. सासरकडच्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी वैष्णवी माहेरी यायची. दरवेळी वैष्णवीला 50,000 ते 1 लाख रुपये द्यायची वडिलांची माहिती. जमीन खरेदीसाठी 2 कोटींच्या मागणीचा तगादा लावला जात होता. दरम्यान हगवणे कुटुंब म्हणजे बडा घर पोकळवासा असल्याचं सिद्ध होतंय. कारण वैष्णवीच्या लग्नावेळी हुंड्यात मिळालेलं 51 तोळे सोनं हगवणे कुटुंबानं एका बँकेत गहाण ठेवलं होतं. याशिवाय राजेंद्र हगवणेंच्या कार्यालयात केलेल्या इंटेरियर डिझाईनचे पैसेही कसपटे कुटुंबियांना देण्यास भाग पाडल्याचं समोर आलंय.
एकीकडे सुनेला जनावरापेक्षाही वाईट वागणूक द्यायची, तर दुसरीकडे सुनांना छळून त्यांच्या कुटुंबियांकडून पैसे वसूल करायचे आणि त्या पैशांवर बडेजाव करण्याचे उद्योग हा हगवणे करत होता. त्यामुळं अशा लोकांना तातडीनं वेसण घालण्याची गरज असल्याची मागणी आता सर्वत्र केली जाते. तुषार दरेकरसह pudhari news, Pune.